Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोन्याच्या भावामध्ये मागील आठवड्यामध्ये खूप मोठी घट झाली होती. त्यानंतर आता मात्र सोन्याचे भाव हे खूप वेगाने वर सरकलेले आहेत. आजही सोन्याचे व चांदीचे भाव हे ऑल टाइम हायवर जाऊन पोहोचलेले आहे. त्यामुळे सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर पसरलेला आहे. सध्या सोन्याचे भाव हे वेगाने वर सरकतच आहेत. अशातच सोन्याचा भाव हा कधी 1 लाखांचा टप्पा पूर्ण करतील हे आता येणाऱ्या वेळात दिसून येईलच. चांदीचे भाव मात्र अजूनही खाली आहेत. सोन्याचे भाव जरी वाढत असले तरी चांदीचे भाव अजूनही वाढलेले नाही. मागील आठवड्यात चांदीचे भाव हे 1 लाखांवरून 90,000वर येऊन पोहोचलेले होते. आपल्याला जर सोने चांदी खरेदी करावयाचे असतील तर आपल्या वित्तीय सल्लागार यांच्या सल्ल्यानुसारच सोने खरेदी किंवा विक्री करायला हवी. आपण जर सोने खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्यावर अतिरिक्त GST व दागिना मजुरी ही किती आहे हे अवश्य तपासून पहा. सोने खरेदी करत असताना त्याची शुद्धताही तपासणे खूप महत्त्वाचे असते. दागिना खरेदी करत असताना त्यामध्ये मुख्यतः 24 कॅरेट सोन्याचा वापर केला जात नाही. दागिने हे 22 कॅरेट किंवा त्याहून कमी शुद्धतेच्या सोन्यामध्ये बनवले जाते. 24 कॅरेट सोने हे 99.9% शुद्ध सोने असते, तर 22 कॅरेट सोने हे 91.6% शुद्ध असते. 18 कॅरेट सोने हे 75% शुद्ध असते, तर 14 कॅरेट सोने 58.5% शुद्ध सोने असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5,461 रुपये, तर 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 43,688 रुपये. 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 54,612 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,001 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 56,008 रुपये. 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 70,015 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,551 रुपये, तर 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 68,408 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 85,511 रुपये. पुढे 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,335 रुपये, तर 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 74,680 रुपये. 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 93,353 रुपये. चांदीचे भाव 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 92,929 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता.
मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपल्या स्क्रीनवर आपण पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करावे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.